हां.
पण घरचे म्हणायचे का तू रोटरी मारून घे, कारण की काने कांदे त्या पद्धतीत नाही आहे, आपण मक्का वगैरे करू म्हणे.
हां. हां.
पण हे औषध मारल्यामुळं आम्हाला हा रिझल्ट आला.
हां.
हे कांदे बघा आता कसे झाले, एकदम हिरवेगार.
हां. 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 हां, एकदम हिरवेगार. त्याची मान, त्याची पातीची फुटवा वगैरे काळोखी, कोणी म्हणणार नाही का हे कांदे रोटरी मारून मका करायची होती.
हे औषध मारल्यामुळे ना आम्हाला दहा ते बारा दिवसातच एकदम हिरवापणा आला, एकदम पातीला चकाकी आली, एकदम
हां. पूर्ण आजूबाजूच्या कांद्यामध्ये तुमचे कांदे आज सर्वात टॉपला आहेत.
टॉपला आहे. हा,
हां, एकदम म्हणजे जसे काही आता हे बघू शकता ही पत्ती वगैरे आणि हिची जी मान झालेली आहे, हा मु मुळवा आहे. हं. हा मुळवा आहे. ही जी पत्ती आहे एकदम म्हणजे फुटवे भरपूर आहे, याला पातीची संख्या भरपूर आहे आणि अजूनही हे काम वाढतंच आहे, म्हणजे अजूनही नवीन पात हा क्रिया चालूच आहे याची पात.
त्याची क्रिया चालूच आहे. हा, मुळं हे का मुळं नवीन मुळे आहे त्याला अजून.
हां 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 एवढं.
हे बघ.
नमस्कार बांधवांनो, आज आपण येवला तालुक्यातील खैरगावान येथे आहोत. इथं या कांद्याच्या प्लॉटला प्लांटॉनिक स्प्रे केलेला आहे. त्यांचे कांदे एकदमच पूर्वी खराब झाले होते पावसाने वगैरे पूर वगैरे येऊन. तर जाणून घेऊया आपण त्यांच्या तोंडून की कांद्याची परिस्थिती पहिली कशी होती. आता आज तर बघताच आहात तुम्ही किती चांगले आहेत कांदे ते. नमस्कार बंधू, पहिलं तुमचं नाव सांगा.
नमस्कार, भीमराव भाऊसाहेब सईद, गाव खैरगावान, तालुका येवला.
गावचं नाव? तालुका येवला.
हां,
पूर्वी आता हे प्लांटॉनिक्स मारण्यापूर्वी कांदे कसे होते तुमचे?
इथून असं पाणी चालायचं त्यावेळेस एकदम खराब होते.
हां हां
पण आमचे मावस भाऊ लासलगावचे ना, त्यांनी आम्हाला हे औषध दिलं, हे मारा म्हणे एकदा, तुम्ही किती वल्ला असलं तर चालेल.
हां हां
पण घरचे म्हणायचे का तू रोटरी मारून घे, कारण की काने कांदे त्या पद्धतीत नाही आहे, आपण मक्का वगैरे करू म्हणे.
हां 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 हां
पण हे औषध मारल्यामुळं आम्हाला हा रिझल्ट आला. हे कांदे बघा आता कसे झाले, एकदम हिरवेगार.
हां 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 एकदम हिरवेगार. त्याची मान, त्याची पातीची फुटवा वगैरे काळोखी, कोणी म्हणणार नाही का हे कांदे रोटरी मारून मका करायची होती. आणि आज तुमच्या गावामध्ये असलेले इतर कांद्याचे प्लॉट आणि तुमचे प्लॉट काय किती बदल आहे त्यांच्यामध्ये?
बदल म्हणजे आमच्या जवळच आता इथं आहे, तर इतका फरक आहे. म्हणजे हे औषध मारल्यामुळे ना आम्हाला दहा ते बारा दिवसातच एकदम हिरवापणा आला, एकदम पातीला चकाकी आली, एकदम
हां, पूर्ण आजूबाजूच्या कांद्यामध्ये तुमचे कांदे आज सर्वात टॉपला आहेत.
टॉपला आहे. हा,
हां, एकदम म्हणजे जसे काही आता हे बघू शकता ही पत्ती वगैरे आणि हिची जी मान झालेली आहे, हा मु मुळवा आहे. हा मुळवा आहे. ही जी पत्ती आहे एकदम म्हणजे फुटवे भरपूर आहे, याला पातीची संख्या भरपूर आहे आणि अजूनही हे काम वाढतंच आहे, म्हणजे अजूनही नवीन पात हा क्रिया चालूच आहे याची पात.
त्याची क्रिया चालूच आहे. हा, मुळं हे का मुळं नवीन मुळे आहे त्याला अजून.
हां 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 एवढ्या नवीन मुळे आहे, तर इतकं व्यवस्थित आहे.
हे बघ.
तर प्लांटॉनिक्स हे कांद्याला तीन स्प्रे करायचे असतात. पहिला स्प्रे असतो गोलमध्ये पंधरा ते अठरा दिवसाच्या दरम्यान ओलं असताना, लगेच पुढेही ओल टिकून राहावं म्हणून पाणी द्यायचं असतं. दुसरा स्प्रे तीस दिवसाच्या मागे पुढे आणि तिसरा स्प्रे पंचेचाळीस दिवसाच्या थोडंसं मागे पुढे. अशा प्रकारे आपल्याला कांद्याकरता जर प्लांटॉनिक्सचे असे तीन स्प्रे घेतले, कमीत कमी निदान दोन जरी घेतले तरी दीडपटीने उत्पन्न वाढतं. आज तुमचा या औषधावर शंभर टक्के विश्वास बसला आहे.
हा, बसलेला आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.